25 फूट गटारात पडलेल्या बाळाला वाचवले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची संवेदनशील प्रतिक्रिया. नमस्कार, आपण पाहत आहात तृप्ती प्रमाण. ठाण्यातील राबोडी भागात राहणारा लहान मुलगा हमदान 2 दिवसांपूर्वी आपल्या आजीकडे आला होता. घरी परतताना त्याचे रिक्षा चालक वडील गफूर मोहम्मद यांनी त्याला ज्ञानसाधना महाविद्यालयाजवळील अंडरपासजवळ बोलावले. वडिलांना पाहून आजीचा हात सोडून धावलेल्या हमदानचा पाय त्या ठिकाणी लागलेल्या पाणी उपसण्यासाठीच्या पाईपवर सरकला आणि तो थेट 25 फूट खोल गटारात पडला. स्थानिक लोकांनी ताबडतोब आरडाओरड सुरू करून मदतीचा हाक मारला. शिवसेनेचे माजी नगरसेवक विकास रेपाळे आणि माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांना बोलावले गेले. त्यांनी तात्काळ आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सक्रिय केली आणि कठोर प्रयत्नांनी हमदानला गटारातून बाहेर काढले. मात्र गटाराचे दूषित पाणी नाकतोंडात गेल्याने आणि श्वास गुदमरल्यामुळे तो अत्यंत गंभीर अवस्थेत होता. त्याला ताबडतोब ठाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. पण त्याची प्रकृती वाईट होत असल्याचे लक्षात येताच विकास रेपाळे आणि नम्रता जाधव यांनी उपमुख्यमंत्री मा. एकनाथ शिंदे यांना संपर्क केला. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता हमदानला तात्काळ ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये हलवण्याचे आदेश दिले. तसेच रुग्णालयातील डॉक्टरांशी संपर्क साधून मुलाला वाचवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्याची विनंती केली. धन्यवाद देतो उपमुख्यमंत्री मा. एकनाथ शिंदे यांच्या तत्पर कृतीमुळे हमदान हा चिमुकला सुरक्षितपणे वाचला आहे. जर आपल्याला ही बातमी आवडली असेल तर आमच्या चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करण्याचे नक्की विसरू नका. धन्यवाद.